नमस्कार. Rangmudra Theatre Foundation मी सुनीता बोडस आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्यामुळे सर्व मराठी भाषिकांचं खूप खूप अभिनंदन. आज मी अभिवाचनासाठी सचिन देशपांडे यांची मराठी कथा निवडली आहे, वारसा. लग्न अगदी महिन्यावर आलं होतं. पत्रिका छापून झालेल्या, अर्धी अधिक खरेदी उरकलेली आणि मुलीचे आई बाबा अचानक मुलाच्या घरी आले. मुलाकडची मंडळी अर्थातच बावचळली, पण स्वागत मात्र चांगलंच केलं त्यांनी होणाऱ्या व्यायांचं. मुलीचे आई बाबा चांगलेच अस्वस्थ दिसत होते. ते पाहून मुलाच्या आईबाबांनीही जरासा वेळ जाऊ देत अखेर विचारलंच व्यायांना, त्यांच्या या अशा अचानकच येण्याचं प्रयोजन. हे विचारलं मात्र मुलीची आई कळून येईल इतपत रडू लागली आणि मुलीचे बाबा खाली असलेली आपली मान आणि खाली करून बसून राहिले. तेवढ्यातच स्वतः मुलगी तिथे येऊन पोचली. तिला बघून तर मुलाचेच काय, पण तिचे स्वतःचेही आईबाबा चक्रावले, कारण हे त्यांच्या योजनेत नव्हतंच. आपल्या आईबाबांकडे आश्वासक नजरेने पाहत मुलगी बोलू लागली, आई बाबा, माझ्यामुळे तुमची कुचंबणा झालेली मला नको होती, म्हणूनच तुम्ही इथे येताय हे कळल्या कळल्या मी ही धावपळ करत इथं आले. त्यानंतर आपल्या होणाऱ्या सासू सासऱ्यांकडे बघत ती बोलली, मला खरंच माहीत नव्हतं हो याबद्दल, कारण आपल्याला आपली स्वतःची पाठ दिसत नाही ना, त्यामुळे नाही दिसला मला माझ्या पाठीवरच बरोबर मध्यभागी असलेला तो एक पांढरा डाग, साधारण 1 रुपयाच्या नाण्याच्या आकाराचा. परवा घरच्या केळवणासाठी मला साडी नेसायला मदत करताना माझ्या आईला दिसला तो. आम्ही वेळ न दवडता लगेच डॉक्टरकडे गेलो आणि आम्हाला कळलं की तो कोडाचा डाग आहे, जो दिवसाकाठी थोडा थोडा वाढत जाऊ शकतो आणि कदाचित पूर्ण अंगही भरू शकतं माझं. आम्ही 2 डर्मॅटॉलॉजिस्टकडून कन्फर्म करून घेतलंय हो. मी सांगते त्या गोष्टीची खात्री करून घ्यायची असेल तुम्हाला तर आई, मी आतल्या खोलीत यायला तयार आहे. इतकं बोलून झाल्यावर मुलीने मुलाकडे पाहिलं आणि त्याच्याकडे सॉरी रे असं म्हणत ती मान खाली घालून उभी राहिली. मुलाने आणि त्याच्या आईबाबांनी एकमेकांकडे बघितलं आणि मुलगा बोलू लागला, अगं आपली एंगेजमेंट झाली आहे, एकमेकांच्या नावाची अंगठी घातली आहे आपण. So marriage is just formality now, for me at least. झालेल्या करारावर उमटवावा लागणारा एक शिक्का फक्त, or else we are already engaged. त्यामुळे आता उशीरच झालाय अगं. आता तुझ्या पाठीवरच नाही तर दर्शनी भागावर जरी कुठे डाग असताना तरी माझा तुला नकार देण्याचा प्रश्नच येत नाही. आणि तो डाग वाढत जाऊन पुढे कधीतरी तुझं अख्खं अंग पांढरं होईल या भीतीने मी आत्तापासून माझं मन काळवंडून घेणं हे मला पटत नाही. तेव्हा ही गोष्ट कळल्यामुळे मला खरंच कणभरही फरक पडलेला नाहीये. एखाद्याला मनापासून एकदा स्वीकारल्यावर त्याच्या शरीरात उद्भवलेल्या कुठल्याही दोषामुळे त्याला नाकारणं मला अत्यंत चुकीचं वाटतं. आणि तेही पूर्णपणे कल्पना असताना की मुळात तो दोष कुठलाही संसर्गजन्य रोग नाही, की तो 100% म्हणावा असा जेनेटिकही नाहीये, म्हणजे पुढच्या पिढीत तो हमखास उतरतोच असा ठोस दावा अजिबात करू शकत नाही कोणीही. बाकी मग चांगल्या वाईट नशिबाचा भाग तर सगळ्यांच्याच बाबतीत असतो. त्यामुळे तू आणि तुझे आई बाबा तुम्ही प्लीज या गोष्टीकडे लक्ष द्या की मी इथवर येऊन आता अजिबात माघार घेणार नाहीये आणि माझे आई बाबा या माझ्या निर्णयात पाठीशीच उभे राहतील याची मला ठाम खात्री आहे. हमसून हमसून रडत होती मुलीची आई आणि मुलीचे बाबा चष्म्या आडच्या आपल्या डोळ्यांच्या कडा पुसत होते. मुलगी एकटीच उभी होती, अजूनही खाली बघत पायाच्या अंगठ्याकडे. मुलगा तिच्या आईबाबांपाशी जाऊन बसला आणि मुलीला आपल्याजवळ बसायला बोलवलं त्याच्या आईबाबांनी. मुलीच्या खांद्यावर थोपटून मुलाची आई म्हणाली, तुला सांगू का, माझ्या आईला पूर्णपणे कोड होतं आणि मला स्वतःला काहीही नसूनही फक्त या कारणास्तव जेव्हा तेव्हा माझं लग्न ठरत नव्हतं, तेव्हा आईबाबांनी आणि घरच्या इतर मोठ्यांनी निर्णय घेतला की आईने आता पुढेच यायचं नाही, लपून राहायचं. पण मी मात्र ठाम नकार दिला त्या गोष्टीला. एकतर ती फसवणूक ठरली असती कुणाबरोबर तरी केलेली, आणि दुसरं म्हणजे ज्या आईने मला इतक्या मायेने वाढवलं तिला स्वार्थासाठी असा दुजाभाव देणं मला मंजूर होणं शक्यच नव्हतं. त्यामुळे मी कोणाचंही ऐकलं नाही, अडून राहिले माझ्या निर्णयावर. ठरवलं होतं की कोणीतरी नक्की असेल नशिबात माझ्या जो अशा भाकड समजुतींना थारा देणारा नसेल, आणि नसेलच कोणी असा तर आजन्म अविवाहित राहायलाही तयार होते मी. तेवढ्यात यांचं स्थळ आलं मला. काडीचाही फरक पडला नव्हता यांना माझ्या आईच्या पूर्ण अंगावर कोड असण्याचा. अगदी सुखाने चाललाय 30 वर्षांपासून संसार आमचा. पण या एका गोष्टीमुळे आदर मात्र प्रचंडच वाटत आलाय मला यांचा, अगदी कायमच. आणि आता अभिमान वाटत राहील कायम, वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत योग्य निर्णय घेणाऱ्या, त्यांचा वारसा खऱ्या अर्थी चालवणाऱ्या आमच्या लेकाचा.
मुलीने जागेवरून उठत भरल्या डोळ्यांनीच होणाऱ्या सासूबाईंना आणि सासरेबुवांना वाकून नमस्कार केला. मुलीच्या आईबाबांनी बसल्या जागेवरूनच हात जोडले व्यायांना. अतिशय सामंजस्याने मिटलं होतं हे पांढऱ्या रंगाच्या डागाचं प्रकरण. अगदी कुठल्याशा भळभळणाऱ्या जखमेला थंडगार मलम लावून पांढरी पट्टी केल्यासारखं. अंगावर नेसलेलं पांढरं आपण पवित्र समजतो, हो ना? पण अंगावर उठलेलं <laughs> आपण स्त्रिया नवरात्रात मटा नवरंगने सांगितलेल्या वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसतोय. आजचा देवीला प्रिय असलेला रंग होता पांढरा. सगळ्या स्त्रिया सुंदर पांढऱ्या साड्या परिधान करून छान दिसत होत्या. पांढरा रंग म्हटलं की अगदी पांढरा शुभ्र ससापासून पांढरं कमळ, पांढरी जाईजुई चमेली, शुभ्र मेघ आणि नभात दिसणारी शुभ्र बगळ्यांची माळ, शुभ्र मोती, कितीतरी यादी होईल. इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आठवतात ना. सगळ्या रंगांचं मिलन असलेला हा पांढरा रंग किती सुंदर. पण शरीरावरचा मात्र एखादा छोटासा पांढरा डाग एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. पण या कथेने मात्र थोडासा दिलासा मिळाला ना, या कथेतलं एक वेगळा विचार आणि वेगळं वळण पाहून. तुम्हाला ही कथा आवडली असेल अशी आशा आहे. धन्यवाद.